आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेचा महाधुरळा संपला, आता निकाल सुरू झालेला आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये प्रचंड चुरशीची निवडणूक झाली, कारण खासदार धनंजय महाडिक यांचं निवासस्थान या मतदारसंघात आहे, त्यामुळे प्रचंड चुरस या मतदारसंघात होती. अनेक माजी नगरसेवक या निवडणुकीत उतरले होते. शिवाय आमदार राजेश क्षीरसागर यांच्या मेहुण्याच्या पत्नी या निवडणुकीत होत्या. कृष्णराज महाडिक या मैदानात उतरले होते, पण ऐनवेळी त्यांनी माघार घेतली. या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तीन कडे संपूर्ण कोल्हापूरचं लक्ष होतं, पण अपेक्षेप्रमाणे बाजी मारली ती महायुतीनं. प्रमोद देसाई भाजपचे, वंदना मोहिते भाजप, म्हणजे सगळ्याच जागा या भाजपनं उभ्या केल्या होत्या. प्रमोद देसाई, वंदना मोहिते, राजनंदा महाडिक आणि विजेंद्र माने या चौघांनीही विजयाचा झेंडा इथं फडकवलेला आहे. विशेष म्हणजे इथं माजी नगरसेवक प्रकाश पाटील यांचा पराभव झालेला आहे. याशिवाय इथं रुपा शिवाजी पाटील, किरण चव्हाण आणि महेंद्र प्रदीप चव्हाण ज्यांना ऐनवेळी महायुतीनं उमेदवारी नाकारली, त्यामुळे ते काँग्रेसकडे आले, त्यांचाही पराभव झालेला आहे. म्हणजे प्रकाश पाटील, रुपा शिवाजी पाटील, किरण चव्हाण आणि महेंद्र चव्हाण या चौघांचा पराभव झालेला आहे. महायुतीचे चारही उमेदवार प्रभाग क्रमांक तीन मधून विजयी झाले आहेत. प्रमोद देसाई पहिल्यांदाच महापालिकेत येतात, वंदना मोहिते यासुद्धा पहिल्यांदाच महापालिकेत येत आहेत, राजनंदा महाडिक यासुद्धा पहिल्यांदाच महापालिकेत येतात. म्हणजे चारही नवीन चेहरे प्रभाग क्रमांक तीन मधून महापालिकेत येत आहेत, महापालिकेच्या सभागृहात येतात. खासदार धनंजय महाडिक यांचा बालेकिल्ला म्हणून हा ओळखला जातो आणि या बालेकिल्ल्यात अखेर खासदार महाडिक यांनी सर्वच्या सर्व चार जागा जिंकत पहिला झेंडा फडकवलेला आहे प्रभाग क्रमांक तीन मध्ये. आपल्याला अशा सगळ्या राजकीय अपडेट हव्या असतील तर लगेच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.